नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने मनसे आणि shiv sena ठाकरे गटाने आपला जाहीरनामा, कर्तव्यनामा आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. आपल्यावर या ठिकाणी मनसेचे प्रवक्ते गजानन काळे सर, काय म्हणाल, काय आपण आता कर्तव्यनाम्यामध्ये आपण आश्वासन लोकांना दिले आहे?
नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे shiv sena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याची युती आम्ही मध्येच जाहीर केली होती. आज आमचे एक पंच्याण्णव उमेदवार रणांगणात आहे. नवी मुंबईमध्ये shiv sena आणि मनसे ही पहिली युती आहे आणि पक्ष आहे की जाहीरनामा प्रकाशित केला आहे, कर्तव्यनामा प्रकाशित केला आहे आणि आम्ही कुठले मुद्दे घेऊन नवी मुंबईकरांकडे जाणार, म्हणजे एकाच बाजूला सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आहे, शिंदे सेनेचे गद्दार सेना आहे, पण कुठलाही जाहीरनामा न प्रकाशित करता फक्त याचे हरामाचे पैसे आहेत आणि तो वाटतोय आणि यांच्या अहंकारामुळे नवी मुंबई लुबाडली गेली, इतक्या गलिच्छ आरोप एकमेकांवर करण्याशिवाय नवी मुंबईकरांसाठी नेमकं काय होणार आहे याचं कुठलंही प्रदर्शन कर्तव्यनामा त्यांनी प्रकाशित केलं नाही. आज आम्ही शिक्षण असेल, आरोग्य व्यवस्था असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, पाण्याचा विषय असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आम्ही आमचा कर्तव्यनामा प्रकाशित केला आहे. एक सर्वंकुश अगदी पुनर्विकासाचा मुद्दा असेल की एक वॉर्ड रेसिडेन्शियल प्रोटेक्शन सेल नावाचा प्रकार आम्ही करू. बिल्डर ज्या पद्धतीने नवी मुंबईकरांना फसवत आहेत, गृहनिर्माण सोसायटीतील सदस्यांना फसवत आहेत, त्यांची कुठलीही फसवणूक होणार नाही. अगदी बँक गॅरंटीचा विषय असेल याच्याबद्दलचं मार्गदर्शन त्यामध्ये होईल. शिक्षणात आर टी ईची अंमलबजावणी होईल आणि आम्ही शिक्षणामध्ये एक शब्द आम्ही नवी मुंबईकरांना दिला आहे. या सर्व खाजगी शाळांची फी आज गगनाला भिडलेली आहे, त्या फीवर नियंत्रण आणणं शक्य आहे का? शंभर टक्के शक्य आहे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून महानगरपालिकेचा त्यांचं एक ऑडिट लावलं जाईल, त्या बॅलन्स शीटमध्ये करोडो रुपये आपल्याला दिसतील, कारण सरकारी ऑडिट यांचं लावलं जात नाही. आमचा शब्द आणि आश्वासन आहे आणि आमचं कर्तव्य आहे, पुढील पाच वर्ष नवी मुंबईमध्ये एकही खाजगी शाळा एक रुपयाची सुद्धा फी वाढवू शकणार नाही.
आपल्या इथे काही बीजेपीच्या लोकांनी गुजराती पॉम्पलेट वाटले अशा प्रकारचा तुमचा आरोप आहे, काय हा प्रकार आहे?
नाही, मला वाटतं काही दिवसांपासून, काही वर्षांपासून या भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून सन्माननीय उद्धव साहेब असतील, सन्माननीय राजसाहेब असतील, यांनी मराठी माणसाला आव्हान करून प्रकर्षाने एक गोष्ट नमूद केलेली आहे की ह्या आपल्या सर्व शहरांची ओळख आणि आपल्या राज्याची ओळख जी मराठमोळी ओळख आहे तो पुसण्याचा प्रयत्न अदानीच्या खांद्यावर बंदूक ठेवून भारतीय जनता पक्षातले दिल्लीतले रंगाबिल्ला असतील किंवा महाराष्ट्रातले रंगाबिल्ला असतील, हा प्रयत्न सुरू आहे. आज नवी मुंबईमध्ये माझ्या हातात हे पॅम्पलेट्स आहेत. गुजराती भाषेमध्ये पॅम्पलेट्स वाटून आपण कुणाला आकर्षित करू इच्छित आहेत, कुणाचं लांगुल चालन करू इच्छित आहेत. नवी मुंबईची ओळख ही आगरी कोळ्यांचं शहर म्हणून ओळख आहे. इथल्या आगरी कोळ्यांच्या जमिनीवरती ही नवी मुंबई वसली आहे. मुंबई ठाण्यातून आमच्यासारखा आलेला मराठी माणूस आज इथे राहतोय. ती मराठमोळी ओळख पुसण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून सुरू आहे.
काही ठिकाणी हिंदीमध्येच बोला अशा प्रकारचे सुद्धा धमकावलं जातं.
बघा, आमचे उमेदवार आहेत आता, त्यांना ते सेक्टर सतराला उमेदवार आहेत प्रशांत खरात म्हणून, अठरा क म्हणून, त्यांना सांगितलं जातं की हिंदीत बोला.
म्हणजे हिंदीमध्ये बोलायचं, गुजरातमध्ये बोलायचं म्हणजे कृपाशंकर सिंग येऊन इथे सांगणार की वसई विरार मीरा भाईंदर इथे उत्तर प्रदेशमधले नगरसेवक येणार आणि आम्ही महापौर उत्तर भारतीय करणार. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य असतं तर या कृपाशंकर सिंगचा कडेलोट, नाही तर जीभ छाटली गेली असती.
आपल्यावर या ठिकाणी जिल्हा प्रमुख आहेत उद्धव सेनेचे, सर काय म्हणाल, जाहीरनामा कर्तव्यनामा प्रसिद्ध झाला आहे,
निष्ठा विरुद्ध पैसा, सत्ता आणि यंत्रणा अशी लढाई आम्ही लढत आहोत नवी मुंबईमध्ये. आम्ही वचननामा नाही तर कर्तव्यनामा असं नाव का दिलं आहे, तर कर्तव्य म्हणून आम्ही ही जी कामं करणार आहोत, मग त्यामध्ये संभाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा एकशे अकरा फुटाचा पुतळा असो आणि ही नवी मुंबई, आगरी कोळ्यांची नवी मुंबई ज्या दिबा पाटील साहेबांच्या संघर्षातून उभी राहिली, त्या दिबा पाटलांचा आज मितीपर्यंत एकही पूर्णाकृती पुतळा अख्ख्या नवी मुंबईत नाही आहे. तो पुतळा आम्ही अशा ठिकाणी उभारू की जेणेकरून नवी मुंबईतल्या एअरपोर्टला जाताना प्रत्येकांना दिबा पाटलांचं दर्शन घेतल्याशिवाय पुढं जाता येणार नाही आहे. तुम्हाला स-, सर्वश्रुत आहे, सत्ता राज्यात त्यांच्याकडे आहे, केंद्रात त्यांच्याकडे आहे, तरी दिबा पाटलांचं नाव एअरपोर्टला दिलं जात नाही आहे. त्यामुळं दिबा पाटलांना अशा प्रकारची श्रद्धांजली द्यायचा आमचा हा निश्चितपणे प्रयत्न असणार आहे. आपण बघतो की मुंबईत अनेक पर्यटक येतात, पण नवी मुंबईमधले त्यामधला एकही पर्यटक येत नाही. त्याकरिता एक आंतरराष्ट्रीय धर्तीचं थीम पार्क आम्ही पारसिक हिलवर उभारण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न असणार आहे. तदनंतर कोस्टल रोड, जी नवी मुंबईतली ट्रॅफिकची समस्या आहे ती सोडवण्यासाठी पूर्णपणे म्हणजे, अ, बेलापूरपासून ते दिघापर्यंत असा कोस्टल रोड करण्याचा आमचा प्रयत्न असेल. तदनंतर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक फुलांचं उद्यान, एक, अ, निसर्ग उद्यान येथे उभारून जवळजवळ हजार पा हजार एक प्र-, प्रकारची फुलं तिथे असतील आणि ते एक इन-हाऊस फ-, पार्क असेल आणि जेणेकरून तिथे लोकांना आल्यानंतर, बघायला आल्यानंतर तिथूनही पालिकेला रेव्हेन्यू जनरेट होईल. आज आपण बघतो की पालिकेकडे रेव्हेन्यू जनरेट करण्यासाठी शून्य हे आहे, म्हणजे टॅक्सेस वगळले तर अशा प्रकारे कुठल्या पर्यटनाच्या माध्यमातून पालिकेकडं शून्य प्रकारचा रेव्हेन्यू जनरेट होतो. तर अशा प्रकारचा रेव्हेन्यू जनरेट होऊन तोच पैसा लोकांच्या कल्याणासाठी कसं वापरता येईल ह्याच्यासाठी आम्ही काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतो आलो. कारण की तुम्ही बघताय हे राजकारणी अगोदरचे आहेत, त्यांची मानसिकता नव्हती काहीतरी करायची. आम्ही नवीन मानसिकता घेऊन तरुण रक्त पुढे चाललंय, त्याला नवी मुंबईकरांनी साथ द्यावी आणि आमचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणावे एवढीच आमची इच्छा आहे.
पन्नास टक्क्याच्या वरती महिला आहेत आता.
पन्नास टक्केच्या वरती महिला आहेत आणि आज महिलांचे प्रश्न आहेत, कारण घर जे वॉटर मीटर गटर हे जे प्रश्न आहेत ते महिलांना जास्त भेडसावतात. कारण उदाहरणार्थ पाण्याचा प्रश्न घेतला तर घरात जी गृहिणी असते तिला आज आपण नवी मुंबई शहर एकविसाव्या शतकातलं शहर म्हणतो आणि पाणी पाहिलं मध्येच आम्ही बरेच वेळा आंदोलनं केली की सांडपाण्याचं पाणी हे आपल्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये घुसत होतं, त्याच्यासाठी आंदोलन करायला लागलं. दुसरं गोष्ट म्हणजे नवी मुंबई हे हजारो विद्यार्थी आणि नोकरी करण्यासाठी हजारो महिला नवी मुंबईत येत आहेत, त्यांच्यासाठी कुठल्याही हॉस्टेल्स किंवा कुठलेही पाळणाघर आपल्याकडे नाही आहे. तर त्या प्रकारचे आम्ही मागणी देखील म्हणजे आमच्या कर्तव्यनाम्यामध्ये केलेली आहे. आणि यावेळी पहिल्यांदाच लोकांची, मराठी माणसांची एक इच्छा होती की राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र यावे, ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. आणि ते दोघंही मराठी माणसाच्या भवितव्यासाठी किंवा नवी मुंबईच्या मुंबईच्या विकासासाठी एकत्र आलेत. आणि जे आमचे नवीन उमेदवार आहेत ते तरुण तडफदार डॉक्टर, वकील, इंजिनियर असे आमचे आम्ही सगळे सुशिक्षित तरुण उमेदवार दिलेले आहेत. तर नवी मुंबईकरांना मी आव्हान करेल की मग त्या महिला असो की पुरुष असे, सगळे आमचे सुशिक्षित उमेदवार आहेत, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि महा महानगरपालिकेत आमची सत्ता यावी, एवढीच नवी मुंबईकरांना मी अपेक्षा व्यक्त करते.
Vinayak Patil, A B P Majha, Navi Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.